अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे.
विमान दुर्घटनेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुर्दैवी निधन झाल्याने उंब्रज गावावर शोककळा पसरली आहे. ही दुःखद वार्ता समजताच उंब्रजकरांच्या भावना अनावर झाल्या असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले आहे. दरम्यान उंब्रज गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार संग्रामसिंह जाधव यांच्या प्रचार कार्यालयात दिवसभर शुकशुकाट पसरला होता. सायंकाळी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन स्वर्गीय अजितदादांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी उंब्रज गटाचे उमेदवार संग्रामसिंह जाधव यांच्यासह सह्याद्री कारखान्याचे संचालक जयंत जाधव, माजी सभापती दाजी पवार, दिलीपराव पाटील, प्रणव ताटे, माजी जिल्हा परिषद सदस्य जयवंतराव जाधव, तळबीड गणाचे उमेदवार जयवंतराव मोहिते तसेच बजरंग पवार, तुषार पवार, जालेंद्र भोसले, चंद्रोजी मोहिते, मधुकर गायकवाड, सचिन पवार, शंकरराव बाकले, शशिकांत थोरात, राजेंद्र चव्हाण, युवराज जाधव, विकास जाधव यांच्यासह उंब्रज गटातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या राजकारणात असेल, सर्वसामान्य जनतेच्या मनात असेल, आजचा एक काळा दिवस म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी अजितदादा पवार यांचं अपघातात दुःखद असं निधन झालं, त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबियावरती असेल, पूर्ण राज्यावरती असेल, एक दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. अजितदादांच्या बद्दल बोलायचं झालं तर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळी सभापती काळामध्ये काम करत असताना अजितदादांच्या बरोबर चार ते पाच भेटी झाल्या, परंतु तळागाळापासून काय पद्धतीनं काम करायचं असतं ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जवळून पाहिलेलं आहे. कारण ज्यावेळी कोरोनाची महामारी होती त्यावेळी राज्याच्या सगळ्या मग रमाई घरकुल असेल, इतर आवास योजनेचे पैसे असतील, त्या संदर्भाबद्दल अजितदादांना भेट घेतली. त्यावेळी अजितदादांनी एका मिनिटाचाही विलंब न करता डायरेक्ट त्यांच्या पी एला सांगून एक पाचच मिनिटात त्यांनी मंत्रालयात फोन करून ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला पैसे मिळायला पाहिजेत त्यासाठी त्यांनी पाचच मिनिटात प्रयत्न केला. एका तासानंतर तिथील तिथून पुढच्या एक दहा ते पंधरा दिवसात त्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे पोच झाले. म्हणजे असं एकदम तळागाळापासून वरपर्यंत काम करणारं असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलेलं आहे. त्यांच्या जाण्याने अख्ख्या राज्यावर जी पोकळी निर्माण झाली आहे त्यातून सावरण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वरानं त्यांच्या कुटुंबियांना आणि सर्व कार्यकर्त्यांना देवो. मी उंब्रज जिल्हा परिषद गट व पंचायत समिती तळबीड गणाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
एका दुःखद अशा घटनेच्या पार्श्वभूमी या ठिकाणी जमलो आहोत. आपल्या राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते सन्माननीय अजितदादा पवार यांचं सकाळी एका विमान दुर्घटनेमध्ये अपघाती निधन झालं आणि संपूर्ण राज्यावर एक शोककळा पसरली. संपूर्ण राज्यामध्ये लोकप्रियता असलेले, तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांची नाळ जोडलेलं हे व्यक्तिमत्व, गावातील एखाद्या पाणी पुरवठा योजनेच्या पासून ते अर्थकारणामध्ये स्टॉक एक्सचेंज पर्यंत आणि कबड्डी क्रिकेट पासून ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या खात्याशी ग्रामविकास असेल, अर्थमंत्री असतील, त्या सर्व खात्यांचा अतिशय अभ्यास असलेलं, प्रशासनावर अतिशय कमांड असलेलं असं हे व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्यातून निघून गेलं. आणि त्यांच्या जाण्यानं पवार कुटुंबियांच्यावर तर दुःखाचा डोंगर कोसळलाच आहे, पण संपूर्ण महाराष्ट्र आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्यावर मोठा आघात झालेला आहे. आणि त्यातून सावरण्याची शक्ती ईश्वराने या सर्वांना द्यावी अशी वाटतो. आणि सन्मान्य अजितदादा पवार यांना उंब्रज, कारण उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस उंब्रज जिल्हा परिषद गट, ग्रामस्थ, ग्रामपंचायत उंब्रज या सर्वांच्या वतीनं, सर्व विविध संस्थांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
सा साडेनऊच्या दरम्यान एक अशी दुःखद घटना घडली ती की मनाला हेलावून टाकणारे असं आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याबद्दलची बातमी कळली. त्यामुळे सगळं महाराष्ट्र राज्य, सगळे लोक अगदी मन त्यांचं हिरावून गेलं. दादांच्या बाबतीत बोलायला, दादा एक प्रखर व्यक्तिमत्व होतं. दादांना जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचा, तालुक्याचा पूर्ण अभ्यास होता. दादा कुठेही गेले तरी अगदी प्रशासनावर दादांची पकड असल्यामुळे कामाच्या बाबतीत तर दादा प्रखर होतेच. अगदी स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व असं आपल्या राज्यातून निघून गेले. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला, राज्यावर कोसळला, पण प्रत्येक व्यक्तीवर कोसळल्यासारखं प्रत्येकाला आपल्याला वाटतंय की आपलं कोणतरी आपल्यातून निघून गेले, घरात गेल्यासारखं असे एक एक व्यक्तिमत्व गेल्यामुळं आपल्यावर मी त्यांच्या कुटुंबांना या परमेश्वरातून सावरण्याची शक्ती द्यावी. तसेच मी उंब्रज गट, तळवीरगण, उंब्रजगण यांच्या वतीनं आणि माझं गाव बेलोडे या गावाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.